नमस्कार मंडळी, गेल्या काही दिवसापासून आळंदीतील वारकरी संप्रदायाच्या महिला कीर्तनकार सुनीताताई महाराज आंधळे यांच्या संत भगवान बाबा वारकरी शिक्षण संस्थेमध्ये अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाल्याचा आरोप करत पीडित मुलीसह कुटुंबियांनी त्यांचे पती अभिमन्यू आंधळे, अण्णासाहेब आंधळे आणि इतर 4 जणांवरती गुन्हा दाखल केला होता. या संदर्भात पोलिसांनी तपास करून त्यामुळे हे प्रकरण चांगलंच पेटलं होतं. एवढंच नाही तर समाजातील विविध स्तरातून आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून सातत्याने महिला कीर्तनकार सुनीता आंधळे यांच्यावरती अनेक गंभीर आणि खळबळजनक आरोप करण्यात आले आहे. मात्र आता या संपूर्ण आरोपावरती स्वतः सुनीताताई आंधळे यांनी सविस्तरपणे भाष्य करत आपली भूमिका स्पष्ट केली आहे. नेमकं यावेळी महिला कीर्तनकार सुनीता आंधळे काय बोलल्यात पाहूया.
रामकृष्ण हरी. मी सुनीताताई आंधळे. गेल्या काही दिवसापासून माझ्याबद्दल जे बोलल्या गेलं, सोशल मीडियाच्या माध्यमातून माझी बदनामी करण्यात आली, हे सगळं पाहता मन हेलावलं, मन भरून आलं. आयुष्यभर मी वारकरी संप्रदायाची, हिंदू धर्माची एकनिष्ठेने सेवा केली, पण आज या खोट्या आरोपाने मला बदनाम करण्याचा घाणेरडा कट रचला गेला. माझ्या त्या प्रकरणाशी काही संबंध नाही, तरीही मला टार्गेट करण्यात आलं. माझं मोठेपण, माझी ओळख आणि माझी वारकरी संप्रदायामध्ये असणारी सेवा काही लोकांना पाहवत नाही. गेल्या 30 दिवसापासून न्यायालयीन प्रक्रिया सुरू आहे, तरी मी एक शब्दही त्या ठिकाणी उच्चारला नाही, कारण शेवगाव पोलीस त्या ठिकाणी तपास करत आहे. त्यांच्या तपासामध्ये काही अडथळा निर्माण होणार नाही म्हणून एकही भाष्य मी केलं नाही. पण माझ्या शांततेचा काही लोक गैरफायदा घेत आहेत. सोशल मीडियावर खोट्या गोष्टी पसरवल्या गेल्या. अशा पद्धतीने माझं नाव खराब करण्याचा प्रयत्न काही जणांनी केला. हे सगळं पाहता मनाला चटका लागतो. उभा महाराष्ट्र जाणतो. 1967 साली माझ्या वडिलांची सद्गुरू जोग महाराज संस्था एक नंबरनी माझे वडील सुटले. आमचं घराणं पिढ्यानपिढ्या वारकरी संप्रदायाची, हिंदू धर्माची सेवा करत आहे. त्याच पद्धतीने मी सुद्धा वाटचाल करत आहे. मी गेले काही वर्षापासून मुलींची वारकरी शिक्षण संस्था चालवते. तळहाताच्या फोडाप्रमाणे मी मुलींना जपलं, आईची माया दिली, हा माझा धर्मच आहे. तरीही माझ्यावर खोटे आरोप लावले गेले. संस्थेत स्विमिंग पूल आहे, मुलींचं संस्थेमध्ये त्या ठिकाणी शोषण केलं जातं. अनेक लोकांचे खुनं झाले, ते मी केले. आम्ही काय अतिरेकी आहोत का? आम्ही काय गुंड आहोत का? जर असं काही असतं तर वारकरी संप्रदायामध्ये एवढं मोठं नावलौकिक झालं नसतं. वारकरी संप्रदायामध्ये वावरत असताना महाराष्ट्रातील लोकांनी मला कीर्तनं दिलीच नसती. सत्य परिस्थिती लोक जाणून घेत नाही आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून माझ्यावरती खोटे आरोप त्या ठिकाणी केले गेले. संस्थेमध्ये स्विमिंग पूल आहे. कालच एका पत्रकाराने या ठिकाणी येऊन पाहिलं, शूटिंगही काढून नेली, त्यांच्या चॅनलवरती ते प्रसारित झाले. संस्थेमध्ये कुठेही त्यांना स्विमिंग पूल आढळला नाही. पण जेव्हा लोकांना बदनाम करायचं ठरतं ना, तेव्हा सत्य शोधण्याची पर्वा कुणालाच नसते. त्या मुलीचा आणि त्या मुलाचा माझ्या संस्थेशी कुठलाही संबंध कधीही आलेला नाही. हा संपूर्ण प्रकार खोटा आहे. कुठल्याही प्रकारचा संबंध नाही, तरी पूर्ण खोटा आरोप माझ्यावरती झाला. वारकरी संप्रदायातील अनेक लोकांवरती असे खोटे आरोप झाले, नंतर त्यांची निर्दोष सुटका झाली, पण तोपर्यंत या सोशल मीडियाने त्यांचं पूर्ण आयुष्य उद्ध्वस्त केलेलं, त्यांचं कुटुंब उद्ध्वस्त झालेलं आम्ही उघड्या डोळ्याने पाहतो. माझी परिस्थिती तशीच आहे. मी स्वतः आजारी आहे, माझा मुलगा आजारी आहे, माझ्या आईला ब्रेनचा प्रॉब्लेम आहे. घरामध्ये आमचे सर्व अस्तव्यस्त कुटुंब त्या ठिकाणी झालेलं आहे. सर्व कुटुंब आज एक महिना झाले अक्षरशः रडून घरामध्ये काढते. आमची काय परिस्थिती आहे. तुमच्या या सोशल मीडियामुळे एखाद्या कुटुंबाचं आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकतं, एखादा व्यक्ती जीवनातून उठू शकतो, याची तुम्हाला जाणीव आहे का? मी उघडपणे सांगते, न्याय देवतेवर माझा पूर्ण विश्वास आहे, पोलीस प्रशासनावर माझा पूर्ण विश्वास आहे, या राज्याच्या गृहमंत्र्यावर माझा पूर्ण विश्वास आहे, गृह खात्यावर माझा विश्वास आहे. न्याय देवता मला योग्य न्याय देईल. सत्य एक दिवस बाहेर येईल. सत्य बाहेर येण्यासाठी उशीर लागतो, पण विजय सत्याचा होतो. माझी सोशल मीडियाच्या माध्यमातून ज्या लोकांनी विनाकारण बदनामी केली त्यांच्यावर मी कठोर कायदेशीर कारवाई करणार आहे आणि माझ्यावरती, आमच्या कुटुंबावरती प्रेम करणाऱ्या हिंदू निष्ठांना, वारकरी संप्रदायिक सर्व लोकांना माझी एक विनंती आहे, अफवांवर विश्वास ठेवू नका. आज मी आरोपांच्या भोवऱ्यामध्ये आहे, पण माझं मन, माझं कार्य, माझा हेतू फार शुद्ध आहे, स्वच्छ आहे. माझ्या वडिलांच्या पावलावर चालत वारकरी संस्काराची पताका खांद्यावर घेऊन समाजासाठी महिलांचं सबलीकरण, स्त्री भ्रूण हत्या अशा अनेक गोष्टीमध्ये मी त्या ठिकाणी कीर्तनाच्या माध्यमातून काम केलेलं आहे. कोणत्याही लेकरावर अन्याय होईल असं कृत्य मी कधी करणार नाही, कधी केलं नाही. मी ज्ञानोबराची शपथ घेऊन सांगते, मी पांडुरंगाची शपथ घेऊन सांगते, संस्था चालवत असताना कधीच मी कोणत्या मुलीवर अन्याय होऊ दिला नाही. माझ्या संस्थेतलं सोडा, पण आणखी दुसऱ्या महिलेला जर काही प्रॉब्लेम असेल, अडचण असेल, तर त्या त्या ठिकाणी योग्य वेळी त्या त्या ठिकाणी मी त्या ठिकाणी मार्गदर्शन केलेलं आहे, स्वतः धावून गेलेली आहे. माझ्या संस्थेमध्ये ही घटना घडेलच कशी? आज हा माझा सन्मानाचा, माझ्या संस्काराचा आणि सत्याचा लढा आहे. आज मी जे काही सहन करते हे एकटं माझं नाही, संपूर्ण वारकरी संप्रदायाचा आघात आहे, झालेला आघात आहे. संपूर्ण वारकरी संप्रदायाची फार मोठी जबाबदारी माझ्यावरती आहे. म्हणूनच हे फक्त माझं प्रकरण नाही, आपल्या संस्कृतीचा, आपल्या परंपरेचा, सन्मानाचा वाचवण्यासाठी हा फार मोठा पडलेला प्रश्न आहे. कारण माझ्या मार्फत वारकरी संप्रदायाला टार्गेट करणं, माझ्या मार्फत वारकरी संप्रदायाची बदनामी करणं, की ठीक आहे माझ्याबद्दल तुम्ही बोलत असाल, पण बोलत असताना त्या ठिकाणी धंदेवाईक कीर्तनकार, आळंदीमध्ये सर्व धंदे चालतात, आळंदीमध्ये हे होतं, आळंदीची त्या ठिकाणी बदनामी फार मोठी माझ्या मार्फत काही लोकांनी केली गेली. सत्याला थोडा वेळ लागतो, पण सत्याचा विजय मी मिळवणारच. मी आयुष्यभर देवाच्या नावावर त्या ठिकाणी काम केलं आणि त्या पांडुरंगावर माझा दृढ विश्वास आहे. पांडुरंग मला योग्य दिशा देईल. ज्ञानोबराची कृपा माझ्यावरती आहे, मला योग्य तो न्याय मिळेल. तुम्ही किती माझी बदनामी करा, किती मला टार्गेट करा, किती ट्रोल करा, पण तुम्हा सगळ्यांना माझं शेवटचं सांगणं आहे, काही झालं, माझा शेवटचा श्वास जरी राहिला, शेवटच्या श्वासापर्यंत मी हिंदू धर्मासाठी, वारकरी संप्रदायासाठी काम करत राहील. रामकृष्ण हरी.
मंडळी, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता महिला कीर्तनकार सुनीताताई आंधळे यांच्या भूमिकेबद्दल, त्याचबरोबर पीडित मुलीच्या व कुटुंबियांच्या भूमिकेबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.